पनवेलमध्ये उलवे इथं भाजपचे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी उभारलेल्या रामबागमध्ये अनधिकृत बांधकाम केलंय आणि या प्रकरणामध्ये सिडकोनं मागच्या महिन्यामध्ये नोटीस बजावली, मात्र अजूनही कारवाई होत नसल्याचा आरोप कार्यकर्ते वैभव म्हात्रे यांनी केलाय. याबाबत माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एसटीच्या शिवशाही बसला संध्याकाळी अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटून शिवशाही बस रस्त्यात आडवी झाली, त्यामुळे एक्सप्रेसवेच्या तिन्ही लेन बंद झाल्या. अलिबागहून पुण्यामध्ये स्वारगेटला जाणाऱ्या शिवशाही बसला खोपोली हद्दीतल्या बोरघाटात हा अपघात झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीही हानी झाली नाही. ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यातल्या भातसईमधील आश्रमशाळेत अन्नातून विषबाधा झाली. यामध्ये 20 ते 25 मुली अत्यवस्थ झाल्या. उलटी, मळमळ, पोटदुखी, त्यामुळे मुलींना उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. गुलाबजाममधून विषबाधा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अहमदनगरच्या राहुरी तालुक्यातल्या वकील दाम्पत्य हत्या प्रकरणामध्ये अहमदनगर जिल्हा वकील संघटनांनी 3 फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलन पुकारलंय. 2 फेब्रुवारीला राज्यभरातले वकील संघटना मुंबईतल्या आझाद मैदानात आंदोलन करणार आहेत. सरकारनं वकील संरक्षण कायदा केला नाही तर बेमुदत काम बंदचा इशारा संघटनांनी दिलाय. केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ वाशिमच्या मानोरामध्ये काँग्रेसकडून आसोड मोर्चा काढण्यात आला. यावेळी काँग्रेससह ठाकरे गट आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणीच्या भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षकांच्या खुर्चीला बेशर्माचा हार घालून शेतकऱ्यांनी निषेध नोंदवला. शेतमोजणीची फी भरून सुद्धा दिलेल्या तारखेमध्ये भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी मोजणी करत नसल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी निष्क्रिय कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.